सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Vaibhavwadi तालुक्यात 4 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत स्वाभिमानने आपले वर्चस्व राखले आहे. 3 ठिकाणी झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीत 2 स्वाभिमान तर भाजपा 1 उमेदवार विजयी झाला. कुसूर, आखवणे, भोम येथे स्वाभिमान तर तिरवडे तर्फ सौदळ येथे भाजपचं कमळ फुलले आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
तालुक्यातील 4 ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी रविवारी 24 मार्चला मतदान झालं. सोमवारी त्याची मतमोजणी झाली. या निवडणुकीत 2 ठिकाणी स्वाभिमान पक्षाचे सरपंच निवडून आले, तर तिरवडेतर्फे सौंदळमध्ये भाजपने खातं उघडलं आहे. सरपंच पदासाठी आखवणे भोममधून आर्या अभय कांबळे, तिरवडेतर्फे सौंदळमध्ये मनीषा मनोहर घागरे, तर कुसूर सरपंचपदी शिल्पा शिवाजी पाटील या विजयी झाल्या.
वैभववाडी तालुक्यातील 4 ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा आज निकाल लागला. त्यात अत्यंत अटीतटीची ठरलेली कुसूर ग्रामपंचायतीचा निकालाकडे साऱ्यांचेच लक्ष होते. शिल्पा पाटील आणि स्मिता पाटील या दोन मातबर उमेदवारात ही लढत झाली होती. त्यात कुसूरच्या शिल्पा पाटील यांनी विजय मिळवला. 160 मतांनी त्या विजयी झाले आहेत. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. विजयानंतर त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे?
माझं श्रेय सर्व गावात ग्रामस्थांकडून विजय मिळाला आहे आणि सर्व गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी त्यांच्याबरोबर प्रयत्न करेन.
मॅडम, तुम्ही आज विजयी झाला, त्या विजयाचं श्रेय नेमकं कोणाला?
मी माझ्या विजयाचं श्रेय सर्व गावातील ग्रामस्थांना देणार.
आता तुम्ही निवडून आला, तुमच्या विजन काय?
माझं विजन सर्वांना गावातील ग्रामस्थांना सर्वांना मिळूनच त्यांना घेऊन मी सर्व ग्रामस्थांना घेऊन सर्व काम करणार.
ह्या होत्या शिल्पा पाटील. त्यांनी विजयानंतर आपली अशी प्रतिक्रिया दिली आहे की माझा विजय हा सर्व ग्रामस्थांचा विजय आहे आणि येणाऱ्या पुढील 5 वर्षाच्या काळात मी सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन गावच्या विकासासाठी प्रयत्नशील राहील, असं त्यांनी ग्वाही दिली आहे.
तसेच 12 सदस्यपदांकरता झालेल्या निवडणुकीत आखवणे भोम ग्रामपंचायत प्रभाग 1 मध्ये स्मिता संतोष नागप, आकाराम यशवंत नागप हे विजयी झाले. प्रभाग 2 मधून संतोष मोहन पांचाळ विजयी, तर सर्वसाधारण महिला प्रवर्गातून वनिता विनोद जांभळे या विजयी झाल्या. मौदेमधील प्रभाग 3च्या सर्वसाधारण जागेसाठी झालेल्या लढतीत विजय मोतीराम मोरे विजयी झाले. तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या कुसूर ग्रामपंचायतीचा निकाल धक्कादायक लागला. सदस्यपदासाठी प्रभाग 1 मध्ये वर्षाविलास पाष्टे, नितीन शांताराम कुळये, आकाराम विष्णू सावंत हे उमेदवार विजयी झाले. तसेच प्रभाग 3 मधून सारिका गोपाळ जाधव, सत्यवती भिवाजी पाटील या विजयी झाल्या. तहसील कार्यालयात सकाळी मतमोजणी झाली. तासाभरातच निवडणुकीचे निकाल जाहीर झालेत. विजयी उमेदवारांनी जल्लोष केला. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणेने चोख बंदोबस्त ठेवला होता.
ऐन शिमगोत्सवात वैभववाडी तालुक्यात 4 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी रंगली होती. 24 तारीखला यासाठी मतदान झालं. 73.12% इतकं विक्रमी मतदान 4 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी झालं. त्यामध्ये 3 सरपंचपदासाठी 8 जण तर 12 सदस्यपदांच्या जागेसाठी 22 जण रिंगणात होते. त्याचा आज निकाल लागला. अगदी अटीतटीची ठरलेली कुसूर ग्रामपंचायतच्या निकालाकडे साऱ्यांचेच लक्ष होते. कुसूरमध्ये विद्यमान सरपंच स्मिता पाटील विरुद्ध शिल्पा पाटील यांच्यात सामना रंगला होता आणि या अटीतटीच्या लढतीत शिल्पा पाटील यांनी 160 मतांनी विजय मिळवला आहे. त्याचबरोबर आखवणे भोम येथे आर्या कांबळे ह्या सरपंचपदासाठी विजयी झाल्या आहेत. तर तिरवडेतर्फे सौंदळमध्ये भाजपच्या मनीषा घागरे ह्या विजयी झालेल्या आहेत. गेले 2 दिवस ही मतदान प्रक्रिया चालू होती. अत्यंत शांततेत हे मतदान प्रक्रिया पार पडली. रविवारी तालुक्यातील या 4 गावांमध्ये मतदान झाले आणि आज सकाळी 10 वाजल्यापासून वैभववाडी तहसीलदार कार्यालयात याची मतमोजणी होती. अवघ्या एका तासाभरात ही पूर्ण मतमोजणी संपली असून आता निकाल पूर्ण झाले आहेत आणि निकालानंतर विजयी उमेदवारांनी मोठा जल्लोष केला आहे. त्यानंतर आता विजयी उमेदवार पक्ष कार्यालयाकडे तसेच गावाकडे आता रवाना झालेले आहेत. ऐन शिमगोत्सवात झालेल्या या निवडणुकीमुळे एक राजकीय धुमाळी, रंगधुमाळी या सणात पाहायला मिळाली. असं असून देखील मात्र पूर्ण ही निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. कुठेही या निवडणूक प्रक्रियेला गालबोट लागू नये म्हणून पोलीस तसेच निवडणूक प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. कॅमेरामन आनंद तांबेसह श्रीधर साळुंके, सिंधुदुर्ग लाईव्ह, वैभववाडी.